हा. Good morning everyone, welcome to my new blog. तर आता ना काल रात्री जरा उशिरा आलेलो ना, तर मी खूप वेळ झोपलो आहे. आता मस्तपैकी जरा तयारी करतो, मस्त जाऊया जरा mumbai बघून येऊया. चला तुम्हाला पण दाखवतो. तर आता मी निघालो आहे फिरायला. ते बघा लोकलमधनं जातो आहे. बाहेर बघा बीच मस्त दिसतोय. तर आता मी पोचलो आहे गेटवे ऑफ इंडियाला. हा बघा कसं मस्त समुद्र दिसतोय, खूप साऱ्या बोट्स वगैरे आहेत. आणि हा आहे गेटवे ऑफ इंडिया, mumbai मध्ये खूप फेमस, मस्त वाटतं एकदम. तर आता आम्ही आलो मरीन ड्राईव्हला. हे बघा, हे बेस्ट आहे, काय मस्त लोक फिरतात इथे आणि समोर समुद्र, एक नंबर वाटतंय.
हा.
हे बघा कसे मस्त बिल्डिंग्स वगैरे दिसत आहेत. आणि बघा पाणी बघा पूर्ण आटलंय. आणि हे बघा मस्त लाईट्स वगैरे दिसत आहेत समोर. बघा हायवे मोठा. तर आता मी परत घरी चाललो आहे ट्रेनमधून. आणि हे बघा ह्या एरियामध्ये बघा कसले बिल्डिंग्स आहेत त्या, मस्त वाटतं. रात्रीचं एक नंबर आहे mumbai. तर आता मी निघालो आहे परत गावी जायला. आणि हे बघा तो वरनं कसलं वाटतंय बघा, मस्त सगळे भात कापायचे काम सुरू आहेत. आणि ऊन बघा काय भरपूर पडलं आहे. आणि मी बरोबर जाताना पण आता उन्हाच्या बाजूनी आहे आणि सगळं ऊन लागतं. आता गावी तर मी पोचलो आहे येऊन. आता मस्त जरा झोपतो, कारण खूप दमायला झालं, पूर्ण दिवस ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. तर भेटूया आता उद्या. चला. Hello, good morning everyone, welcome to my new blog. तर आता मस्त सगळं आवरून वगैरे झालं आहे, जातो खालती, देवाची पूजा वगैरे करून घेतो. चला, आताच मस्त आंघोळ वगैरे करून झाली आहे, देवाची पूजा पण केली आहे. आता मस्त जाऊन नाश्ता वगैरे करतो. चला, नाश्त्याला मस्त की पॅटीस आहेत आणि सॉस, तर मस्त आवडीचं आहे, लगेच खाऊन घेतो. मासे घेऊन येऊया पटकन. आज बघ कसलं ऊन पडलं एकदम मस्त. आणि आता दिवाळी फक्त 5 दिवसांवर बाकी आहे, त्यामुळे आज बघूया, आज केलं तर लाईटिंग वगैरे करायची आहे. चल तुम्हाला दाखवीन केली तर आज. तर आज मस्त माशाचं जेवण आहे बघा, चिंगूळ, बांगडा, भाकरी, भात आणि आमटी. काय झालं एकदम मग अशी दाखवलं, ऊन पडलंय भरपूर. आणि बघा काय झालं, कडकडत आहे पूर्ण आणि पाऊस शोधो पडतोय.
चला चहा पिऊन घेतो. तर आता लगेच जेवून घेतो. जेवण वगैरे तर झालं आहे, आता मस्त एडिटिंग करतो आणि झोपतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.